तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जिगाव प्रकल्पांतर्गत येत असलेल्या बेलाड येथील अतिक्रमण धारकांना मोबदला लवकरात लवकर मिळावा. एरडी येथे सुरू असलेले पुनर्वसन गावठाणाचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे सुरू असून संबंधित ठेकेदारावर कार्यवाही करून दुसऱ्या ठेकेदाराला काम देण्यात यावे. सर्व प्रकल्पातील पुनर्वसित गावठाणात शिल्लक असलेले वीस टक्के भूखंड हे मागणी केलेल्या नागरिकांना त्वरित वितरित करावे. इसापूर गावचे पुनर्वसन करून गावकऱ्यांना मोबदला द्यावा, अशा विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनाला सादर करण्यात आले होते. जिगाव गावठाणातील सर्व विषय मार्गी लावावे व इतर सर्व समस्या ताबडतोब मार्गी लावण्यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य मकरंद जाधव पाटील यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदुरा तालुका अध्यक्ष दीपक सुधाकर पाटील साबे आणि उपतालुका अध्यक्ष विठ्ठल जुनरे यांनी मागणी केली होती. पदाधिकारी आणि पुनर्वसन बुडीत क्षेत्र लाभार्थी यांच्या उपस्थितीत बुलढाणा जिल्हा पालकमंत्री तथा पुनर्वसन मंत्री, महाराष्ट्र राज्य मकरंद जाधव पाटील यांनी प्रकल्प अधिकारी हजारे, जिल्हा अधिकारी किरण पाटील, पुनर्वसन अधिकारी सदाशिव शेलार व संबंधित विभागाचे सर्व अधिकारी यांना मुंबई येथील त्यांच्या दालनात झालेल्या चार जूनच्या बैठकीमध्ये सर्व समस्या त्वरित मार्गी लावण्यात याव्यात असे संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आहेत. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट नझीर काझी, सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, डॉक्टर अमीन, इतर पदाधिकारी उपस्थित होते. M C N news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.